नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत दोन हजार पंचवीसच्या पंतप्रधान उज्ज्वला योजनेबद्दल, जिच्यामार्फत महिलांना मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळू शकतो. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर हा व्हिडिओ श तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आपण पात्रता, आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज प्रक्रियेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. दोन हजार सोळामध्ये सुरू झालेली पंतप्रधान उज्ज्वला योजना महिलांच्या सशक्तीकरणासाठीची एक मोठी पाऊल आहे. योजनेचा मुख्य उद्देश महिलांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देणे आणि पारंपरिक चुलींच्या धुरापासून मुक्ती मिळवून देणे आहे. आता दोन हजार पंचवीसमध्ये या योजनेत काही सुधारणा करण्यात आल्या आहेत, ज्या अर्ज प्रक्रियेला अधिक सोपं बनवतात. आता आपण एलिजिबिलिटी जाणून घेणार आहोत की तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का आणि योजनेसाठी पात्रता काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. ही योजना फक्त महिलांसाठी आहे. महिलेला गरिबी रेषेखालील बी पी एल कार्डधारक असणे आवश्यक आहे. अर्जदार महिला अठरा वर्षांपेक्षा जास्त वयाची असावी. बँक खाते आधारशी लिंक असणे गरजेचे आहे. जर तुम्ही या सर्व अटींमध्ये बसत असाल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. उज्ज्वला योजनेसाठी अर्ज करताना या कागदपत्रांची आवश्यकता आहे, ते आता आपण जाणून घेऊया कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे. सर्वप्रथम तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे रहि रहिवासी दाखला असणे गरजेचे आहे. तिसरं म्हणजे बी पी एल कार्ड तुमच्याकडे असायला पाहिजे. चौथं म्हणजे बँक खाते क्रमांक आणि I F S C code असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. रेशन कार्ड ही कागदपत्र तयार ठेवा, कारण अर्ज करताना तुम्हाला त्याची आवश्यकता असेल. आता आपण जाणून घेऊया की अर्ज कसा करायचा आहे. P M Ujjwala Yojana अधिकृत वेबसाईटला भेट द्या. Apply for new Ujjwala two point O connection या पर्यायावर क्लिक करा. गॅस कंपनी निवडा आणि तुमची माहिती भरा. नाव, पत्ता, पिन कोड आणि मोबाईल नंबर. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा, जे आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले आहे ते कागदपत्र तुम्हाला अपलोड करायचे आहे. फॉर्म सबमिट करा.
तुमचा अर्ज तपासल्यानंतर तुम्हाला जर पात्रता असेल तर तुम्हाला मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये उज्ज्वला योजनेत काही नवीन सुधारणा करण्यात आल्या आहेत, ज्यामुळे अर्ज प्रक्रिया अधिक सोपी झाली आहे. महिलांनी अर्ज करण्यासाठी अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी आणि मोफत गॅस सिलेंडरचा लाभ घ्यावा. मित्रांनो, ही योजना महिलांसाठी एक मोठी संधी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न खाली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.